कुठलीही संस्था कर्ज घेते तर कर्ज दोन टाईपचे असतात. पहिला कर्ज म्हणजे आपण काही तर मशीन घेतली, इक्विपमेंट घेतलं आणि पुढे ती इक्विपमेंट जेव्हा वापरलं, मशीन चालून चालून त्यातून जे प्रॉफिट होतो त्या प्रॉफिटमधून आपण कर्ज परतफेड करतो आणि पुढे ती संस्था त्याचा प्रॉफिट वापरत जाते. दुसरं कर्ज अर्थसहाय्य, खेळतं भांडवल आपण जे घेतो ते कशासाठी की कारखान्याचे काही खर्च असतात, ते थोडंसं खर्च काढण्यासाठी भांडवल, खेळतं भांडवल आणि अर्थसहाय्य बँकेतून लागतं. आणि सगळ्या संस्थेमध्ये हे दोन टाईपचे कर्ज असतात. पण एक नेहमी नियम आहे की जे आपण खर्चासाठी कर्ज घेतला ते तीस ते पस्तीस टक्केच्या वर जाऊन चालत नाही, कारण ते जेवढं वाढणार तेवढं सगळं खर्चच आहे, पण कर्ज परतफेड करायला अडचण होते. शाहू कारखान्यामध्ये ते सत्तावीस टक्केवर आहे. स्वतः मुश्रीफांच्या संताजीमध्ये ते तीस टक्केच्या खाली आहे. पण तुम्हाला माहिती आहे बिद्री कारखाना आज ते किती टक्केवर आहे? सत्तावन्न, छप्पन ते सत्तावन्न टक्केवर आहे. हा सगळ्यात मोठा धोका आहे. म्हणजे आज एफ आर पीची काही रक्कम ती आज या बँकेतून कर्जातून द्यायला लागले आहेत, उत्पन्नातून देत नाही आहेत. आणि असंच पुढे राहिलं, ह्यांना आणखीन वेळा एक सत्ता मिळाली, सतरा वर्षाचं हे लई भारी जोडीचं कारभार सत्तर टक्केवर घेऊन जातील, हे सगळ्यात मोठा धोका आहे.
याचा धोका भविष्यात काय नेमका तुम्हाला आता वाटतो हे सगळं बघत असताना?
हे त्यांचं ठरलंय. हे सतरा वर्षामध्ये, आता तीन वर्ष, सतरा वर्षामध्ये छप्पन टक्केला गेले, सत्तर टक्केकडे घेऊन जायचं, कारखान्याला अडचणीत आणायचं. आणि तेव्हा के पी साहेब आणि मुश्रीफ साहेब ठरवून ब्रिक्स कंपनी येणार, मुश्रीफ साहेबांची ब्रिक्स कंपनी येणार आणि तिथं टेंडर भरून हा कारखाना चालवायला ब्रिक्स कंपनीज करणार. म्हणजे मुश्रीफांच्या खाजगी मालमत्तेमध्ये या जसं गोड साखर कारखाना घातला तसं हा कारखाना घालायचं पुढचं पाच वर्षांचं ह्यांचं नियोजन आहे. आणि ते जर झालं तर आता ब्रिक्स जिथून गोड साखरून गेली, सगळ्या कामगारांचं देणं बाकी आहे, तेच बिद्रीच्या कामगारांचं होणार.
पुन्हा एकदा हा कारखाना देखील अनेक मोठ्या संख्येनं सभासद असणारा कारखाना आता घशात घालायचा प्रयत्न करताय असं म्हणावं लागेल.
ब्रिक्स असंच हे कर्ज वाढत गेला तर पुढच्या पाच दहा वर्षामध्ये ब्रिक्स कंपनीसाठीच हा कारखाना घशात घालायचं नियोजन मुश्रीफ साहेब प्रामुख्याने के पी साहेब करतायत. जसं त्यांनी गोड साखरला केलं तसंच इथं करणार.
पण तर मुश्रीफ वारंवार म्हणत आले ती ब्रिक्स आमची कंपनी नाही आहे, कुठलाही पुरावा दाखवा, त्या संदर्भात काय सांगितलं? कारण तुम्ही आता स्वतः त्यांच्यावर आरोप देखील कराल.
जेवढं मला मुश्रीफ साहेबांचं वक्तव्य आठवतंय की जर ब्रिक्स कंपनीचं नातं सिद्ध झालं ते राजकारणातून संन्यास घेतील असं त्यांचं वक्तव्य आहे. मी तुमच्या माध्यमातून त्यांना एक आव्हान करतो, विनंती करतो, एकदा समरजी घाटगे म्हणून मला भाषणामध्ये चॅलेंज करून द्या की माझं आणि ब्रिक्सचं नातं सिद्ध करा. हा चॅलेंज मला देऊ दे, बरोबर? ते जे काही सांगतील की असं नातं सिद्ध झालं तर करीन, ते मी सिद्ध केल्यानंतर काय करणार सांगा. मला फक्त एक विनंती करू दे, आव्हान करू दे की समरजी घाटगेंनी मुश्रीफ साहेबांचं ब्रिक्सचं नातं सिद्ध करावं एवढं मला फक्त आव्हान करू दे. मी चॅलेंज देतो, ते आव्हान करणार नाहीत. नाही केला तर सिद्ध झालं आणि केलं तर मी तयारच आहे. आणि सगळ्या सभासदांना सांगतो, ब्रिक्स कंपनी येऊन तुमच्या त्यांच्या घशात घालायचं नियोजन या जोडीचं आहे.
नक्कीच. खरं तर एकीकडं बिद्री कारखान्याची निवडणूक सुरू आहे, मात्र दुसरीकडं समरजित राजेंनी आता हसन मुश्रीफ यांच्यावरती एक गंभीर आरोप देखील केलेला आहे. ब्रिक्स ब्रिक्स कंपनी जी आहे त्या कंपनीच्या घशातच खरं तर हे सगळं कारखाना जो आहे तो बिद्री कारखाना घालण्याचा प्रयत्न ते करतायत. आगामी काळामध्ये अनेक कर्ज देखील या कारखान्याच्या माध्यमातून होतील, त्यामुळं नक्कीच हसन मुश्रीफ यांना आता खुलं आव्हान देखील समरजित घाटगेंनी दिलं.